नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही लवकरच आलोय दुकानामध्ये. तर बघू शकता साड्याचा किती पसार आहे. तर अर्जंट आहेत द्यायच्या मला साड्या आज सगळ्या. तर लागले कामाला. आज सुट्टी आहे गुरुवारची, काल पण सुट्टी होती. तर काल तर काही एवढं काम झालं नाही, पण आज भरपूर साड्या आहेत द्यायच्या. उद्याच्या आहेत ना, शुक्रवारच्या इथं गणपतीचे हे आहेत ना, दंडवत घेतात ना इथं, तर मग ते सगळे ब्लाऊज आणि साड्या आहेत. तर चला पटापटा लागा कामाला. एवढे फॉल वाळू घातलेले आहेत आणि साड्या बघू शकता, पसाराच पसारा. तिकडं पण साड्या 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 आहेत सगळीकडे. तर चला लागा कामाला. हाय सगळ्यांना, तर आम्ही चाललोय फिरायला. फिरायला कुठं चालले हो? फिरायला नाही, खायला चाललोय.
किसी को बताने का नहीं.
किसको बताने का नहीं, किसको नहीं बताने का?
किसी को नहीं, किसी को बोलने का नहीं, हम खाना खाने जा रहे.
तर आम्ही चाललोय पावभाजी खायला. हायवे, पुणे हायवे. तर बघू शकता, बघा, पावभाजी आली.
ये नाश्ता करायला.
पावभाजी नाहीये,
अरे हाय,
मिसळ पाव आहे. पावभाजी नाहीये इथं, संपली बोलल्या.
हा.
मग हे बघा मिसळ पाव, दही, सेव, खारी बुंदी, कांदा आणि हे काय हो, उपमा आहे का?
हे आहे ना, तो गोड आहे.
हा का?
हो, मटकी नाही आपल्या दुकानात.
मटकी?
हे कसंच आहे रसा, हा रसा कसा आहे?
हा तेच म्हणलं, मटकी नाहीये.
हा? नाही, नाही, हा कळालं, मग हा रस्सा कशाचा मग?
तर या सगळेजण मिसळ पाव खायला बघू शकता. तर आम्ही आलो मिसळ पाव खायला. आम्हाला पावभाजी तर भेटली नाही, पावभाजी तर संपली. सध्या मिसळ पावच खातोय आम्ही. दही आहे. चलो.
या मिसळ पाव खायला.
अहो चला ना, माझं झालं पण बघा चाटून पुसून खाल्लंय मी सगळं, आणि तुम्ही किती वेळ लावता. चला आवरा.
चाटू आणि पुसून खाल्लं का?
<laughs> हो, हे बघा मग ताट बघा, सगळ्या वाट्या संपवलं मी, सगळं खाऊन पिऊन झालं.
आम्ही चम्मच नाही खातो.
मग आवरावले, चला पटा पटा पटा. तर आता आलो मस्त मिसळ पाव खाऊन, तर लागलोय कामाला. हे बघा तिकडे चाललंय पिको फॉल, इकडे चालले हात शिलाई करायचं. एवढ्या साड्या आहेत अजून, अजून 3 आहेत साड्या अर्जंट द्यायच्या मला 5 वाजेपर्यंत. तर मस्त आलो खाऊन, आता काय टेन्शन नाही संध्याकाळपर्यंत. <laughs> ओ चला आवरा पटापटा. हे बघा चालले तिकडं पिको फॉल.
तर आमच्या इकडे बघा पाऊस चालू आहे मस्तपैकी. तुमच्या इकडे आहे का पाऊस चालू? आता घरी जायचं होतं, 7 वाजलेत. म्हणलं सगळ्याचे ब्लाऊज वगैरे सगळ्याचे उरकले. पिको फॉल मस्त साड्या केल्यात साहेबांनी, 10-15 साड्या केल्या पिको फॉल आणि सगळ्याचे ब्लाऊज दिले. आता ड्रेस आले होते 7-8 फिटिंगसाठी, तर तेच चालले ड्रेस फिटिंग करणं. आणि मस्तपैकी पाऊस चालू. आम्हाला पण जायचं होतं शिरूरला बड्डेसाठी, मैत्रिणीच्या मुलीचा बड्डे होता, पण काय करावं या पावसामुळं घरीच कधी जाता येते काय माहिती. जोरदार पाऊस चालू आहे.